नमस्कार मंडळी, विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा पराभव झाला, अगदी सपशेल पराभव झाला. पण इतपुरता हा पराभव मर्यादित नव्हता. या निवडणुकीमध्ये अजून काही मोठे पराभव झालेले आहेत आणि त्याबद्दल फारसं कोणी बोलत नाहीये. या निवडणुकीत अजून एक सगळ्यात मोठा पराभव झाला तो म्हणजे निर्भय बनो या ढोंगाचा. निर्भय बनो या ढोंगाचा या निवडणुकीत पराभव झाला आणि हा पराभव सजग रहो या आंदोलनाने केला. सकारात्मकता काय असते आणि सकारात्मकता ही नेहमीच नकारात्मकतेवर विजय मिळवत असते आणि हे आपल्या साधू संतांनी अनेक वर्षांपासून सांगून ठेवलेलं. त्याचा प्रत्यय आपल्याला या विधानसभा निवडणुकीत आला. निर्भय बनो आंदोलन नावाचं ढोंग हे लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान उभं करण्यात आलं. विश्वंभर चौधरी, असीम सरोदे, निखिल वागळे या कथित पुरोगाम्यांनी हे ढोंग उभं केलं आणि हे ढोंग म्हणजेच मोदींना विरोध, केवळ आणि केवळ मोदी विरोधासाठी हे आंदोलन सुरू करण्यात आलं होतं. मोदींना विरोध करताना ज्यांना कधी काळी आपण आपले शत्रू मानले होते अशा काँग्रेस, शरद पवार यांची राष्ट्रवादी आणि उबाठा सेना म्हणजे उद्धव ठाकरे यांची सेना हे या निर्भय बनोवाल्यांसाठी तारणहार बनले होते. मोदींना हरवण्यासाठी या लोकांनी आपल्या तत्वांना तिलांजली दिली होती. कधी काळी या मंडळींचा या तिन्ही पक्षांना विरोध होता. निखिल वागळे जेव्हा दैनिक महानगर चालवायचे त्यावेळेस रखानेच्या रखाने शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विरोधात लिहायचे. बाळासाहेबांना कधी बाळासाहेबही निखिल वागळे यांनी म्हटलं नाही, नेहमी बाळ ठाकरे असा उल्लेख करायचे. आणि त्या शिवसेनेला विरोध करण्यासाठी निखिल वागळे आणि तत्सम लोकांनी हे निर्भय बनो आंदोलन सुरू केलं होतं. मुळात या आंदोलनाची सुरुवात हीच नकारात्मकतेने झाली होती आणि मग शिवसेना भवनाच्या समोर उपोषणाला बसणं, कथित सेक्युलरवाद्यांना घेऊन, पुरोगाम्यांना घेऊन मोर्चे काढणं, असं त्यावेळचं या निर्भय बनो आंदोलनाचं ढोंग होतं.
पण हे निर्भय बनो आंदोलन फार काळ टिकलं नाही. राज्यातली युतीची सत्ता म्हणजे 95-96ला जी युतीची सत्ता आली ती गेली आणि हे निर्भय बनो आंदोलन संपलं. त्यानंतर त्याचा साधा उल्लेखही कोणी केला नाही. लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान वागळेंना अचानक आठवलं की आपलं निर्भय बनो आंदोलन आहे आणि मग यावेळेस वागळेंसोबत त्यांचे नवीन भिडू असीम सरोदे, त्यानंतर विश्वंभर चौधरी हे जोडले गेले. आणि या लोकांनी काय केलं तर गावोगावी जाऊन सभा घेतल्या. त्या सभेला किती लोक होती, किती लोक यायची, किती सिरियस होती हा पुढचा मुद्दा. पण अशा सभा घेताना मूळ उद्देश काय होता तर मोदींना मत देऊ नका, पर्यायाने भाजपला मत देऊ नका, या नकारात्मकतेवरच त्यांनी या आंदोलनात भर दिला होता. पण म्हणतात ना, नकारात्मकता ही फार काळ टिकत नाही. लोकसभा निवडणुकीचे निकाल लागले आणि काँग्रेसला त्या निवडणुकीत महाराष्ट्रात चांगलं यश मिळालं. पण हे यश निर्भय बनो आंदोलनाचं होतं तर नक्कीच नव्हतं, कारण काही दिवसांनीच काँग्रेसने या निर्भय बनो आंदोलनवाल्यांना त्यांची जागा दाखवून दिली. काँग्रेसने त्यांना सरळ सरळ लाथाडलं, बाजूला फेकलं आणि त्यामुळे हे या निर्भय बनो आंदोलनवाल्यांची हवाच गेली. विधानसभा निवडणुकीलाही हे ढोंग करायचं की नाही करायचं असा प्रश्न त्यांना पडला होता आणि अखेरीस त्यांनी ज्या त्वेषाने लोकसभा निवडणुकीत ते ढोंग केलं ते इकडे झालं नाही, कारण त्यांचं ढोंग हे जनतेला कळलं होतं. आता त्या निवडणुकीमध्ये काँग्रेसला फार काही मोठं यश मिळालं नाही, 30 जागा आल्या, 30-31 जागा आल्या महाविकास आघाडीच्या. पण हे यश म्हणजे आमचं यश असं या निर्भय बनोवाल्यांना वाटलं आणि तिथेच ते फसले. निर्भय बनोवाले सोशल मीडियावर काही आणि काही बडबडत होते, काही लिहित होते आणि भक्त त्यांना योग्य प्रकारे उत्तरं देत होते. आणि त्याच परिस्थितीमध्ये महाराष्ट्रात सजग रहो आंदोलन सुरू झालं. सजग रहो आंदोलन हे कुठल्याही नकारात्मकतेवर नव्हतं मित्रांनो, 100% नव्हतं. कारण सजग बनो आंदोलनाची जी काही सुरुवात महाराष्ट्रात झाली ती निवडणुकीमध्ये लोकांनी सहभाग घ्यावा, मतदानासाठी बाहेर यावं म्हणून या आंदोलनाची सुरुवात झाली.
या आंदोलनामार्फत गावोगावी सभा झाल्या. माझ्या माहितीप्रमाणे साधारणपणे महाराष्ट्रात 300-350 सभा घेण्यात आल्या आणि या सभेमध्ये कुठेही कोणाला हरवा असं कोणीही कुठल्याही वक्त्याने सांगितलं नाही. एकच विनंती प्रत्येकाला करण्यात येत होती आणि ती म्हणजे तुम्ही मतदानासाठी बाहेर या. लोकशाहीने तुम्हाला मतदानाचा हक्क दिलाय आणि तो हक्क बजावण्यासाठी तुम्ही बाहेर या, मतदान करा. ही या आंदोलनामागची सकारात्मकता होती. तुम्ही महायुतीला मत द्या, तुम्ही भाजपला मत द्या असं कुठेही काहीही सांगण्यात आलं नाही. पण मतदानासाठी बाहेर यास आणि मतदान का केलं पाहिजे हे या आंदोलनाच्या मार्फत महाराष्ट्राच्या जनतेला सांगण्यात आलं आणि कुठेही या आंदोलनाबाबत वाच्यता नव्हती. एकाही वर्तमानपत्रात त्याची बातमी छापून येत नव्हती की कुठलाही न्यूज चॅनल त्याची दखल घेत नव्हता. पण हे आंदोलन अगदी गावखेड्यापर्यंत पोचलं होतं. लोक या आंदोलनाच्या सभांना जमत होते, मतदान करायचं असं निश्चित करत होते. या उलट निर्भय बनोचं ढोंग मात्र प्रत्येक सभेनंतर वर्तमानपत्रात बातमीच्या रूपाने न्यूज चॅनेलवर झळकत होतं आणि तिथे हे उघडकीस येत होतं, हे ढोंग आहे, हे ढोंग आहे. सजग बनो आंदोलन मात्र कुठेही तुम्हाला कुठल्याही प्रसिद्धी माध्यमातून दिसत नव्हतं. माझ्यासारखे काही जे युट्यूबर्स आहेत त्यांनी लोकांपर्यंत हे आंदोलन काय आहे हे पोहोचवण्याचा प्रयत्न केला. या व्यतिरिक्त या आंदोलनाची कुठल्याही मीडियाने दखलही घेतली नाही. पण म्हणून हे आंदोलन नव्हतं का, तर निश्चित होतं आणि ते आंदोलन महाराष्ट्रात जागोजागी होत होतं आणि त्या आंदोलनाने अक्षरशः महाराष्ट्र ढवळून काढला होता. हा जो मतदानाचा टक्का वाढला आपण बघतो त्याचं एक कारण हे सजग बनो आंदोलनही होतं. आणि अशा तऱ्हेने या सजग बनो आंदोलनाने प्रत्यक्ष कृती केली आणि कृती सत्यात उतरवली आणि या निर्भय बनोवाल्यांचं ढोंग हे या निवडणुकीत चारी मुंड्या चीत करून दाखवलं, चारी मुंड्या चीत करून दाखवलं. आता प्रश्न असा आहे की हे ढोंग अजून कुठपर्यंत चालेल? चालणार आहे मित्रांनो, निर्भय बनोचं ढोंग चालणार आहे, कारण त्यातून होणारे आर्थिक लाभ हे हळूहळू तुमच्या समोर येतील, कोणाला काय लाभ झाले, आणि त्यासाठी ही मंडळी जनतेला वेठीस धरतात. त्यामुळे वेळीच यांचे चेहरे ओळखा आणि सजग राहा. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.